मी नोकरी कमवली आणि पुण्याच्या कॉलेजमुळे गेली. कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला. हे फक्त ID card किंवा हे फक्त नोकरी नव्हती, हे माझं, माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता.
मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. अजूनही अनेक लोकांना असं वाटतं की भारतामध्ये कुठं आहे जातीवाद, ते वरच्या जातीतले लोक खालच्या जातीतल्या लोकांना त्रास देतात, असं कुठं आहे आज भारतामध्ये? त्यांच्यासाठी हे उदाहरण आहे. Prem birhade याची गोष्ट तुम्ही ऐकून घेतलीच पाहिजे, नाहीतर ही वेळ तुमच्या मुलांवर उद्या 100% येणार आहे आणि अनेक लोकांवरती आलेली आहे. हे तुम्हाला आता ही स्टोरी ऐकल्याच्या नंतर कळेल. शॉर्टमध्ये सांगते, हा Prem birhade नावाचा तरुण आहे. ह्याने पुण्यामधल्या एका कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं, लंडनमध्ये गेला, त्याला तिथे नोकरी लागली. नोकरी लागल्याच्या नंतर ती जी कंपनी होती लंडनची, त्या कंपनीने आता काय आहे, भारतातल्या अनेक लोकांवर डाऊट घेणं सुरू झालेलं आहे. ते कारण की इतक्यात जे भारतीय बाहेर जाऊन मूर्खपणा करतायत, खोटं बोलतायत, खोट्या डिग्र्या दाखवत आहेत. आपल्या पंतप्रधानांनी तर डिग्री दाखवलीच नाही किंवा अनेक फेक गोष्टी दाखवलेल्या आहेत, त्यामुळे विश्वासच ठेवत नाही आहे कोणी भारतीयांवर. तर त्या कंपनीने पण नाही विश्वास ठेवला आणि ती कंपनीने मेल पाठवला कॉलेजला की हा हा विद्यार्थी तुमच्या कॉलेजला 2020 ते 23 या काळात होता का? कॉलेजला फक्त इतकं सांगायचं होतं, येस असला तर, नसला तर नो. मग कॉलेजनी काय केलं, येस आणि नो हे सांगितलंच नाही, ताटकळत ठेवलं. मग ह्या मुलाला कळलं की अरे कंपनीवाले म्हणतायत की तुझ्या कॉलेजकडून व्हेरिफिकेशन आलं नाही, व्हेरिफिकेशन आलं नाही, नाही आलं तर तुझी नोकरी जाईल. मग हा विद्यार्थी त्या कॉलेजमधल्या मॅडमला, आपल्या HODला मेसेज करतो, फोनवर बोलतो. ते सगळं बोलणं झाल्याच्या नंतर HOD म्हणतात की तू प्राचार्यांना विचार, प्राचार्य म्हणतात तुझ्या HODना विचार, आणि HOD म्हणतात ठीक आहे, तुझी कास्ट कोणती आहे. बघितलं, म्हणजे तो विद्यार्थी होता की नव्हता हे सांगायला त्याची कास्ट कोणती आहे हे तुम्ही का विचारलं? म्हणजे जर तो तुमच्या कास्टचा, सो कॉल्ड वरच्या कास्टचा, ओपन कॅटेगरीमधला नसता तर मग तुम्ही त्याचं मुद्दामून ताटकळून ठेवायचं आहे असं दिसतंय. म्हणजे आता ह्या मुलांनी या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलंय. हा,
परत HODला फोन केला, लॉली दास यांना. मला म्हणते डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय आहे तुझं, तुझी कास्ट कोणती म्हणे. म्हटलं कास्टचा काय संबंध?
त्याच्यामध्ये तो म्हणजे सुरुवातीला तर या बिचाऱ्यांनी माहिती आहे इतकं सोबर पद्धतीने ना सुरुवातीला कुठलेच नावं घेतलेले नव्हते, कॉलेजचं नाव घेतलं नाही, काही नाही. सुरुवातीला एक व्यवस्थित व्हिडिओ केला आणि सांगितलं त्याने, माझं असं असं नाव आहे, मी लंडनमध्ये या कंपनीमध्ये नोकरी करत होतो. त्यांनी I card दाखवलं, तो म्हणतो हे ID card आता मी त्या कंपनीला देऊन येणार आहे, कारण की आता माझी नोकरी गेली. अरे या माणसाची नोकरी गेली आणि तो जितक्या तटस्थपणे किंवा जितकं काय म्हणूया एक अवघड असतं म्हणजे अशा याच्यामध्ये पॉझिटिव्ह राहणं, न्यूट्रल राहणं, तरीही तो त्याच्यामध्ये स्वतःचा आत्मविश्वास आणि इतकं चांगल्या पद्धतीने सांगत होता की माझी नोकरी गेली आहे आणि हे पुण्यातल्या एका कॉलेजमुळे गेली आहे आणि हा जातीयवाद आहे, कारण त्यांना असं वाटत नाही की आम्ही शिकावं. तर ह्याच्यामध्ये तो जे म्हणतो त्यांना म्हणजे नेमकं कोणाला, आणि आम्ही शिकावं म्हणजे नेमकं कोणी शिकू नये असं कोणाला वाटतं, हा प्रश्न तुम्ही स्वतः विचारा स्वतःलाच. मी तुम्हाला नेहमी व्हिडिओमधून सांगते आहे, या भारतामध्ये गेल्या 2500 वर्षापासून जी वर्णव्यवस्था होती, या वर्णव्यवस्थेमध्ये सगळ्यात वरच्या वर्गाला कधीही वाटलेलं नाही आहे खालच्या वर्गाने शिकावं म्हणून त्यांच्यावर बंधनं घातली होती. शिकेल तर त्यांना शिक्षा होती, का शब्द ऐकले तर कानामध्ये काहीतरी मेटल टाकायचे, बघता यायचं नाही, अभ्यास करता यायचं नाही. जे कोणी अभ्यास करेल शिकेल त्यांच्यासाठी शिक्षा होती. एकलव्यानी ते बाण मारायचं शिकला तर त्याला अंगठा तोडावा लागला ज्यांनी बाण मारायचा असतो. ह्या प्रकारच्या शिक्षा या देशामध्ये होत्या. आज नाही आहे असं काही लोक म्हणतायत, पण आज त्याचे मार्ग बदलले, कारण काळही बदलला आहे, टेक्नॉलॉजी आलेली आहे. आज डायरेक्ट तुम्हाला कोणी तुमच्या हातातली पुस्तकं नाही काढून घेणार, पण तुमची नोकरी तिथे लागलेली आहे म्हटल्यावर ते जेव्हा काहीतरी व्हेरिफिकेशन वगैरे मागणार तेव्हा ते त्याच्यामध्ये असं अडकवण्याचा प्रयत्न करतात. या मुलाने पहिला व्हिडिओ बनवला ना तेव्हा त्याच्यामध्ये कॉलेजचं नाव वगैरे काहीच सांगितलं नाही. तो व्हिडिओचा थोडासा क्लिप तुम्ही बघून घ्या.
माझ्या हातामध्ये ID card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. ID card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला 2 लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. मग यावेळेस तिने का नाही सांगितलं? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला. हे फक्त ID card किंवा हे फक्त नोकरी नव्हती, हे माझं, माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता.
मी नोकरी कमवली आणि पुण्याच्या कॉलेजमुळे गेली.
याच्यामध्ये त्यांनी मुद्दामून त्याला असं वाटलं की कशाला बुवा, त्या कॉलेजमध्ये अजूनही अनेक लोक माझ्यासारखे शिकत असतील, कॉलेज त्रास देईल या मुलांना, नाही का, काहीतरी धमकावेल, म्हणून त्यांनी कॉलेजचं नाव नाही सांगितलं आणि काहीच सांगितलं नाही. तर त्याच्यावर अनेक लोकांनी डाऊट घेतला, अरे काहीतरी फालतू, चला हे आरक्षणवाले असलंच, यांना तर काय तिकडे जाऊन पण बदनामी करतात की भारतामध्ये जातीयवाद आहे, काय प्रूफ आहे, हा रचलेली कहाणी सांगतोय, हा तर काही पुरावेच देत नाही आहे, असं हे सगळे लोक म्हणायला लागले. त्यानंतर दुसरा व्हिडिओ त्या मुलांनी केला, कारण त्याला खूप ट्रोल झालं. त्याने त्या व्हिडिओमध्ये मग सगळे पुरावेच दाखवले. हे बघा, मला कॉलेजनी कसं रेकमेंड केलं होतं, हा खूप चांगला विद्यार्थी आहे, सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतो, खूप एन्थुझियाझम आहे, खूप पॉझिटिव्ह आहे, खूप हुशार आहे, असं सगळं कॉलेजनी आधी तो लंडनला जायच्या वेळेला दिलं होतं. हां, त्यावेळेला ते प्राचार्य वेगळे असतील, त्यांचे आडनाव पण वेगळे होते. आज प्राचार्य मॅडम वेगळे आहेत, फडणवीसांसोबत त्यांचे फोटो आहेत, त्यामुळे आता ते कसं वागणार आहे हे ठरलेलंच आहे. तेव्हा जे लेटर दिलं होतं ते खूप पॉझिटिव्ह आणि असं सगळं होतं, तर ते रेकमेंडेशन लेटर होतं, परंतु कंपनीला व्हेरिफिकेशन पाहिजे होतं फक्त. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये ह्या मुलाने सगळे पुरावे दिले आणि त्यांनी त्याच्यामध्ये हेही सांगितलं की मी जेव्हा कॉलेजला मेसेज केले, कॉलेजच्या ज्या HOD आहे त्यांना मेसेज केले की मॅडम प्लीज सांगा त्यांना, मेल करून सांगा की हो स्टुडंट होता, इतकंच सांगायचं आहे, हो 2020 ते 23 असं तो शिकलाय, बस. तो चांगला होता, वाईट होता, किती पर्सेंटेज मिळाले त्याच्या मार्कशीटवर आहे, त्या मार्कशीट त्यांनी दाखवल्यात. तर या मॅडमनी त्याला विचारलं तुझी कास्ट कोणती आहे, त्यांनी ते पुरावे दाखवले आहेत, त्याचे चॅट दाखवलेत, कास्ट विचारलेली आहे. कास्ट का विचारली म्हणजे तो समजा ओपन कॅटेगरीमधला असता किंवा तो ब्राह्मण असता तर मग तुम्ही पटकन येस म्हटलं असतं का? आणि तो त्या कॅटेगरीमधला नसता तर मग त्यांच्यासोबत काही वेगळी ट्रीटमेंट तुम्ही केली असती का, जी मनुस्मृतीने घालून दिलेली आहे या चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये खालच्या सगळ्या लोकांसाठी? आणि ते दिसलं, त्याने असं विचारलं की कास्टचा काय संबंध आहे, मी का सांगू? पण कॉलेजला शोधता येतच ना ते, त्यांनी शोधलं असेल आणि त्यांनी त्याचं कंपनीला कळवलंच नाही. कंपनीने वाट पाहिली पाहिली आणि शेवटी त्याला काढून टाकलं. काढल्यावर त्यांनी बिचाराने व्हिडिओ केला आणि नंतर त्यांनी पुरावे दिले, कॉलेजने दिलेले रेकमेंडेशन, चॅट सगळं सगळं दाखवलं. याच्यावर कॉलेजच्या प्राचार्य निवेदिता मॅडम एकबोटे, ज्यांचा देवेंद्र फडणवीसांसोबत फोटो आहे, ज्यांच्या फेसबुक प्रोफाईलला RSSच्या शिबिराचं कौतुक आहे, या मॅडमनी काय केलं तर म्हणे हे आमची बदनामी करतायत, आम्ही यांच्यावर केस करणार आहोत, हे सायबर वगैरे काहीतरी असं सगळं टाकलं. आणि लोक म्हणायला लागले हा हा किती मूर्ख मुलगा आहे, किती विचित्र पद्धतीने तो सांगतोय. अरे तुम्ही त्याचे व्हिडिओ बघा. मानलं गड्या, म्हणजे एखाद्याने का तावा तावात येऊन शिव्या दिल्या असत्या, पण त्याने आपलं टेम्पर हलू नाही दिलं. तो म्हटला मी हरणार नाहीये, मी जिंकणारच आहे. आणि बाबासाहेबांचं नाव हा मुलगा सतत घेतोय. ते निवेदिता मॅडम म्हणतात की आम्ही रिकमेंडेशन दिलं नाही कारण की त्या मुलाचं वर्तन ठीक नव्हतं. अरे मॅडम, ते वर्तन ठीक होतं नव्हतं हे तुम्ही मार्कशीटमध्ये दिले ना त्याच्या डिग्रीच्या वेळेला. जर तुम्ही त्याला डिग्री देता, जर त्याचे मार्कशीट देता, जर तुम्ही तेव्हा सगळं क्लिअर केलं आहे, आता फक्त विषय होता की तुमचा स्टुडंट आहे किंवा नाही. त्याचं वर्तन जरी खराब असलं तरी तुम्ही हो आमचा स्टुडंट आहे हे अमान्य करणार आहात का? स्टुडंट नाही आहे म्हणणार आहात का? नाही ना. पण तरीही त्याला ते शब्द आहे आपल्या महात्मा फुलेंनी ब्राह्मणांचे कसब हा शब्द वापरलेला आहे की तुम्हाला कळतच नाही की काय पद्धतीने हे शब्द वापरले जात आहेत. आणि या मॅडमनी डायरेक्ट लोक त्यांना कमेंट बघा काय करतायत. त्या मॅडमनी सांगितलं की आम्ही असं असं करणार. त्याच्यावर आज त्या प्रेमनी परत एक व्हिडिओ बनवला. या व्हिडिओमध्ये तो सांगतोय की निवेदिता मॅडमनी असं केलं, हे कॉलेजचे सर म्हणतायत की अरे हा तर विद्यार्थी चांगला नव्हता, आणि त्याच्या रेकमेंडेशन लेटरमध्ये त्याचं खूप कौतुक केलेलं दिसतंय. याला शुद्ध जातीवाद म्हणतात. जर खरंच हा म्हणजे ज्या प्रकारे इथे ट्रीटमेंट दिली गेली ना, एखाद्या कॉलेजला खरंच अभिमान वाटला असता की आपला मुलगा तिथे गेलेला आहे. पण नाही, या कॉलेजने जे केलेलं आहे हे मी तुम्हाला लिहून देते, हजारो मुलांसोबत या देशामध्ये आज होतं आहे. हे मी स्वतः पण अनुभवलेलं आहे. का कॉलेजमध्ये माझं स्वतःचं ॲडमिशन झालं होतं तेव्हा मला हे विचारलं होतं कॉलेजमध्ये जिथे फॉर्म भरतात त्यांनी नाही, मी एका थर्ड पर्सनला जस्ट विचारलं होतं, मॅडम होत्या तिथल्या, मॅडम आपल्या कॉलेजला ॲडमिशन आता होऊ शकतं का? त्या शिकवणाऱ्या तिथे मॅडम होत्या देशपांडे म्हणून, मॅडम आपल्या कॉलेजला आता ॲडमिशन होऊ शकतं का, मला ॲडमिशन घ्यायचं आहे लिटरेचरला. तेव्हा त्या मॅडमनी विचारलं होतं की ओपनमध्ये आहेस की कॅटेगरी कोणती आहे? तर मला असं वाटलं की मी प्रश्न विचारला आहे ॲडमिशन होऊ शकते की नाही, तुम्ही येस किंवा नोमध्ये उत्तर द्या. माझी कॅटेगरी कोणती आहे याच्यावरून तुम्ही ठरवत असाल की हां मी ओपनमध्ये आहे असं म्हटलं तर तुम्ही म्हणणार की हां आहे ओपन, ॲडमिशन घेऊ शकता. किंवा मी जर म्हटलं नाही माझी कॅटेगरी अमुक तमुक आहे तर तुम्ही नाही म्हणजे थोडक्यात तुम्हाला हे थांबवायचं असं नाही थांबवता आलं. बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना अधिकार दिलेत, शाळा ओपन केलेला आहे, सगळ्यांना सारखा अधिकार दिलेला आहे, शिक्षणाचा नोकरीचा अधिकार दिला आहे. तर आता तुम्ही असं इनडायरेक्टली थांबवणं चालू केलेलं आहे. आणि मित्रमैत्रिणींनो मी तुम्हाला सांगते, आज म्हणजे मला पूर्वी वाटायचं की भाजप आणि कॉंग्रेस सगळे सारखेच आहेत, पण या दोन याच्यामध्ये मला एक कळतं की यांची आयडिओलॉजी म्हणून जी आहे भाजपची ती सगळी ब्राह्मणी, मनुवादी, पुरुषसत्ताक आणि कट्टर आयडिओलॉजी आहे ज्याच्यामध्ये त्यांना ती मनुस्मृती, ती सगळी वर्णव्यवस्था ती भारी वाटते, ती त्यांना टिकवायची आहे, त्याच्यासाठी ते काम करतात आणि पर्टिक्युलरली एका वर्णासाठी, एका वरच्या वर्णासाठी ते काम करतात. श्रीमंत उद्योगपतींसाठीही ते काम करतात. आणि दुसरी इकडे आयडिओलॉजी आहे ती समतावादी आपण म्हणू शकतो, लिबरल आहे, डेमोक्रेटिक आहे आणि त्यामुळे या दोन गोष्टीमध्ये तर पूर्णपणे फरक आहे. आणि आज हे पदोपदी दिसतंय, हे वाढत गेलेलं आहे. ह्या मुलगा आता अजून पुढे काय करणार आहे, हा म्हणतो हॅरेसमेंट आहे अहो. म्हणजे त्या रोहित वेमुलांनी हे अशा हॅरेसमेंटमुळेच आत्महत्या केली होती की ह्या कॉलेजमध्ये मला जात पाहून मला माझं मार्क कमी दिलेले आहेत. असं खूप ठिकाणी होतं की तुमची जात पाहून मास्तर लोक मार्क देतात, कारण त्यांना असं मार्कशीट ही फायनल असते ना, ही मार्कशीट पाहून तुम्हाला कुठल्या कॉलेजला ॲडमिशन मिळणार हे कळत ठरतं. मग तुम्हाला त्या मार्कशीटवर मार्कच कमी दिले, चेक करणाऱ्यांनी भरपूर लिहिलेलं आहे पण नाही, मुद्दाम मार्क कमीच द्यायचे, जेणेकरून तिथंच जो समोर जाणारी विद्यार्थी असेल, ज्याचा मेंदू शार्प असेल, तो जाऊ शकणार नाही. ही व्यवस्था ही आजच नाही, कितीतरी वर्षांपासून या देशामध्ये आहे आणि आज ती जास्त प्रकर्षाने दिसते आहे. हे जे काही केलंय निवेदिता मॅडम किंवा ह्या ज्या काय म्हणूया या मॉडर्न कॉलेजच्या या ज्या सगळ्या लोकांनी, हे पूर्णपणे जातीयवादी आहे असे लोक म्हणत आहेत. दीपक केदार त्या ठिकाणी गेले होते, प्रकाश आंबेडकरांनी त्याच्यावर बोललेलं आहे. हे सगळं जे काही आज दिसतंय, मला असं वाटतं हे या देशामध्ये खूप लोकांसोबत होत आहे, जे आपल्याला अजून कळत नाही आहे, ते लवकर कळून घ्या. आणि त्यामुळे या नगरपालिकेला, महानगरपालिकेला, तुमच्या भागामध्ये तुमचा सख्खा भाऊ जरी भाजपकडून उभा राहिला ना, तरी लक्षात ठेवा की हे लोक तुमच्या पुढच्या पिढ्यांसोबत काय करत आहेत, हे लोक कुणाला साथ देत आहे, हे लोक कुठली व्यवस्था आणू पाहत आहेत. भलेही तुमचा पोरगा, भाऊ, बाप जो कोण भाजपकडून उभा राहील यावेळेला नगरपालिकेला, महानगरपालिकेला, जिल्हा परिषदेला, तो भलेही बहुजन वर्गातला असेल, तरीही शेवटी त्याला या सगळ्या लोकांची हाजी हाजी करावी लागते. आणि त्यामुळे जी व्यवस्था पक्की होते ती मनुवादी व्यवस्था पक्की होते. त्यामुळे ही गोष्ट कायम लक्षात घ्या. आणि हे जे काही झालं इतकं वाईट झालेलं आहे, म्हणजे मला तर कमाल वाटते त्या मुलाची की इतकं पॉझिटिव्हली तो बोलतोय, इतकं पॉझिटिव्हली तो सगळं असं पुराव्यानिशी आपल्याला सांगतो आहे. आणि आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर लाज वाटली त्या कॉलेजला आणि त्यांनी त्या कंपनीला मेल केला. कंपनीने मेल केला होता, रिप्लाय करायचा येस नो. आता मेल काय केला की हां नाही, आता आम्ही पोलीस व्हेरिफिकेशन करणार आणि मग ठरेल की मग आम्ही सांगू तुम्हाला, उत्तर देऊ. पोलीस व्हेरिफिकेशनचा मुद्दा कुठे येतो? हे फार घाणेरडा, याला नीच घाण खेळ म्हणतात. आणि हा खेळ इथल्या बहुजनांसोबत हजारो वर्ष इथला अभिजन वर्ग करत आलेला आहे. याच्यापासून सावध व्हायचं असेल तर हातामध्ये पुस्तक घ्या, टेक्नॉलॉजी, नवीन विद्या, नवीन नवीन गोष्टी शिकायला तुमच्या पोरांना पुढे पाठवा. आणि हे असे काही जातीवादी किडे त्यांच्या शिक्षकांमध्येही आहे का हे याच्यासाठी आपल्या मुलांना खरंच अवेअर करा. ते तुमचे पोरंही सांगतील की हो, मला असं सापडलेलं आहे. पुण्यामधलं मी अजून एक उदाहरण देते. एका कॉलेजचे त्या हॉस्टेलचे रेक्टर होते, तर ते बहुजन वर्गातले मुलं जर का आले, ते त्यांनी विचारलं की हॉस्टेलमध्ये जागा आहे का, तर पोरगा जर का ओपन कॅटेगरीतला किंवा ब्राह्मण आणि ते 96 कुळीमधला नसेल तर ते म्हणायचे नाही आहे, जागा नाही आहे, फुल आहे. ओपन कॅटेगरीमधलं असेल तर हा त्याच्यासाठी जागा आहे. बरं, हॉस्टेल कोणाचं आहे? सरकारी आहे. याला काय ठेवलं आहे? याला त्याच्या पद रेक्टर म्हणून ठेवलेलं आहे तिथे. पण हा माणूस काय करतोय? जातीयवाद करतोय. या कॉलेजनी काय केलंय? तिथे क्लिअर कट दिसतंय, हा पूर्णपणे जातीयवाद आहे. आणि लोकांच्या अशा कमेंटसुद्धा आहेत. या सगळ्या याच्यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला या देशाला अजूनही मनुवाद नाही आलेला आहे पूर्णपणे, पण आपण त्या वाटेवर आहोत हे फार खेदाने सांगावं लागतंय. माहीत नाही इथून पुढे अजून किती बांधवांसोबत आपल्या या अशा गोष्टी होत आहेत. काही लोकांना मुद्दामून मार्कच कमी दिला जात असतील. 100% या कॉलेजमध्ये मी तुम्हाला सांगते होऊ शकतं. चेक करा. थांबते. Thank you so much.